सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएला बहुमत मिळालं आहे. या बहुमताच्या जोरावर आज एनडीएच्या नेत्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा करणारे पत्र दिले. हे पत्र स्वीकारून राष्ट्रपतींनी पंतप्रधान पदाच्या शपथविधीसाठी नरेंद्र मोदी यांना आमंत्रण दिलं आहे. दरम्यान त्याआधी नरेंद्र मोदी यांची संसदीय नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. यासाठी आज एनडीएची बैठक घेण्यात आली. त्यावेळी काही रंजक किस्से सुद्धा घडले आहेत. हे किस्से सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. विजयी खासदारांचं अभिनंदन करण्यासाठी आणि संसदीय नेत्याची नियुक्ती करण्याकरिता आज एनडीएतील घटक पक्षांची बैठक राजधानी दिल्लीत आयोजित करण्यात आली होती. ही बैठक संपल्यानंतर अनेकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. मोदींची भेट घेण्याकरिता अनेक नेत्यांची रांग लागली होती. यावेळी काही नेत्यांनी इतर नेत्यांनी दिलेले बुके पुन्हा नरेंद्र मोदींच्या हाती ठेवले. यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांचाही क्रमांक लागतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेण्याकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उभे होते. अजित पवारांची नरेंद्र मोदींनी भेट घेतली. या भेटीदरम्यान अजित पवारांनी नरेंद्र मोदींना पुष्पगुच्छ दिला. हा पुष्पगुच्छ स्वीकारून नरेंद्र मोदींनी मागे उभे असलेल्या सुरक्षा रक्षकाच्या हाती दिला. त्या सुरक्षा रक्षकाने तो पुष्पगुच्छ त्याच्या मागे असलेल्या त्याच्या सहकाऱ्याच्या हातात दिला. तिथेच महादेव जानकर उभे होते. महादेव जानकरांनी त्या सुरक्षा रक्षकाच्या हातातील पुष्पगुच्छ स्वतःकडे घेतला आणि तोच पुष्पगुच्छ पुन्हा नरेंद्र मोदींना देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. नेमका हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर तुफान प्रतिक्रियाही येत आहेत. एकदा दिलेला पुष्पगुच्छ पुन्हा देणारे महादेव जानकर हे एकमेव नेते नव्हेत. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांनीही असंच केलं. नरेंद्र मोदींची भेट घेण्याकरिता ते बैठकीच्या ठिकाणी असलेल्या टेबलवर पुष्पगुच्छ शोधत होते. तेवढ्यात कोणीतरी तिथं पुष्पगुच्छ ठेवला. लागलीच केशव प्रसाद मौर्य यांनी हा पुष्पगुच्छ उचलला. खरं तर या पुष्पगुच्छावर मंत्री ब्रिजेश पाठक यांचा डोळा होता, पण केशव प्रसाद मौर्य यांनी तो पुष्पगुच्छ खेचून घेतला. हा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान आजच्या एनडीए बैठकीत नरेंद्र मोदी यांची संसदीय नेतेपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नरेंद्र मोदींची पंतप्रधानपदी निवड केली. नरेंद्र मोदी यांचा रविवारी नऊ जून रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे.